कचकच कांदा कापताना तिने धारदार सुरीने थेट नवऱ्यावरच हल्ला चढवला. जेवणाला नावं ठेवणाऱ्या नवऱ्यावर तिने चांगलाच राग काढलाय. जेवणात मीठ कमी आहे, जेवणाला चवच नाहीये, जेवण तिखटच नव्हतं, जेवणात केस निघालाय. रोजच्या अशा कितीतरी तक्रारी कितीतरी घरात तुम्ही ऐकल्याच असतील. पण नवरा दररोज जेवणात चुका काढतो, स्वयंपाक कितीही चांगला केला तरीही चुका काढतो, म्हणून रागारागात कांदा कापणाऱ्या बायकोने त्याच सुरीने नवऱ्यावर जोरदार हल्ला चढवलाय. पुणे तिथं काय उणे अशी ओळख असणाऱ्या पुण्यातल्या हडपसर भागात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. बायकोच्या या जीवघेण्या हल्ल्यात नवरा गंभीर जखमी झालाय. सध्या त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याचं झालं असं की तेहतीस वर्षीय नमिता आणि तेहतीस वर्षीय श्रवण यांचा सुखाने संसार सुरू होता. आता संसार म्हटला म्हणजे वाद आलाच. नमिता आणि श्रवण यांच्यातही नेहमी कोणत्या ना कोणत्या कारणाने वाद व्हायचा. विशेष म्हणजे स्वयंपाक हे नवरा बायकोच्या वादाचं महत्त्वाचं कारण असायचं. श्रवण जेवणात चुका काढतो म्हणून नमितालाही कंटाळा आला होता आणि नमिता चांगलं जेवण बनवत नाही म्हणून श्रवणलाही त्याचा राग होता. अशाच वादात एक फेब्रुवारीच्या रात्री श्रवण कामावरून घरी आला. नमिता स्वयंपाकघरात जेवणच बनवत होती, पण अजूनही जेवण का बनवलं नाहीस म्हणून श्रवणने नमिताशी वाद घातला. जेवण बनवून झालं, नवरा बायको सोबत जेवायला बसले, पण तरीही श्रवणने वाद सुरूच ठेवला. आजही तू चांगलं जेवण बनवलंच नाही अशी तक्रार श्रवणने नमिताजवळ केली. आता मात्र नमिताची सटकली. तिने कांदा कापायच्या सुरीनेच आपल्या नवऱ्यावर हल्ला चढवला. या हल्ल्यात श्रवण गंभीर जखमी झालाय. या घटनेत नेमका दोष कोणाला द्यावा असा प्रश्न आता सर्वत्र विचारला जातोय. बायकोने प्रेमाने बनवलं पण तरीही नवऱ्याने नाव ठेवलं म्हणून त्या नवऱ्याचा दोष आहे की नवऱ्याने थोडीशी तक्रार केली म्हणून बायकोने थेट चाकूनेच हल्ला चढवला म्हणून त्या बायकोचा दोष आहे. असो, या घटनेची पोलीस सखोल चौकशी करतायत, पण तोवर तुम्ही मात्र बायकोच्या जेवणाला अजिबातच नावे ठेवू नका. Bureau report, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.